कैलासवासी रावसो अंबुपे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या पहिला वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. नवे दानवाडी तर रविवार 9/11/2025 रोजी कैलासवासी रावसो कृष्ण अंबुपे ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी परमपूज्य श्री महेशानंद उर्फ ईश्वर महास्वामीजी भक्ती योगाश्रम हे उपस्थित होते. सर्वसामान्यांच्या विश्वासात एवढ्या कमी कालावधीमध्ये अधिराज्य गाजवणारी कैलासवासी रावसो कृष्ण अंबुपे ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेनं आपली ओळख निर्माण केली आहे. पतसंस्थेचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गरजूंना आर्थिक मदतीचा हात देऊन स्वावलंबी बनवण्यासाठी अंबुपे पतसंस्था सहकारातील एक खणखणीत नाणं आहे. अल्पावधीतच रावसो अंबुपे ग्रामीण बिगर शेती नागरी सहकारी पतसंस्थेनं पारदर्शक कारभारानं ग्राहकांचा विश्वास संपादन करून प्रगतीची गरुड भरारी घेतली आहे. पतसंस्थेचा प्रथम वर्धापन दिनानिमित्त प्रमुख अतिथी परमपूज्य श्री ईश्वर महास्वामीजी यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी सर्व सभासद, ठेवीदार, हितचिंतक व पतसंस्थेचे चेअरमन सचिन अंबुपे, माजी सरपंच संजय धनगर, अनिल अंबुपे, शिवाजी साळुंखे, रावसो कुंभोजे, बाबासू कुन्नुरे, बाळासू अंबुपे, राहुराज कांबळे, शंकर माळी, प्रशांत टोनपे, नाना अंबुपे, अनिल जाधव, रमेश कांबळे, अनिल पाटील, विद्याधर तिपन्नावार, शिवगोंड पाटील फरारे, सुदर्शन पाटील, प्रमोद परीट, रावसू अंबुपे, रफिक देसाई व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रल्हाद साळुंखे.